आज आपण इथे जळगाव लोकसभा आणि रावेर लोकसभा या निवडणुकीच्या अंतिम टप्प्यामध्ये बहुजन समाज पार्टी BSP या राष्ट्रीय पक्षाची प्रेस कॉन्फरन्स घेत आहे. यासाठी आपण सर्व पत्रकार बंधू आणि भगिनी इथे बहुसंख्येने सर्वच उपस्थित झाले, याबद्दल मी आपलं मनस्पूर्वक आभार मानतो. आज पत्रकार परिषद घेण्याचं कारण असं आहे की आज प्रचाराचा हा शेवटचा टप्पा आणि हा शेवटचा दिवस आहे. आज शेवटी 5 वाजता प्रचार संपून आचारसंहिता सुरू होईल. मी रावेर मतदारसंघातून विजय रामकृष्ण काळे, बहुजन समाज पार्टी या पक्षावर उमेदवारी लढत आहे. या प्रचार करताना पुष्कळशा जे काही माझ्यासोबत घडामोडी झाल्या याबद्दल चर्चा करायची होती आणि माझ्या मतदार बंधू आणि भगिनींना, माझ्या मायबापांना जे मतदार आहे त्यांनी या मतदानाचा अधिकार त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिवाजी महाराजांच्या रूपात, शाहू महाराजांच्या विचारात, ज्योतिबा फुलेंच्या विचारात, संत पेरीराम यांच्या विचारात, गाडगेबाबाच्या विचारात, यांच्या विचारातून प्रेरित होऊन जो आपल्याला मतदानाचा अधिकार दिलेला आहे, ज्या आपल्या पूर्वजांनी हाल अपेष्टा सहन करून त्यांना मनुस्मृतीमुळे जो त्रास होता, जो जातीवाद होता, राजाचा मुलगा नेहमी राजा व्हायचा आणि गरिबांचा मुलगा नेहमी गरीब राहायचा.
ती प्रथा मोडून बाबासाहेबांनी या देशाला अशी एक सुंदर घटना दिली की सर्व भारतीय आपले बांधव आहेत, सर्व भारतीय आपले बंधू आहेत, ते एक देशाचे एक प्रेम एका ठिकाणी राहतील, एका जीवाने त्यांना स्वातंत्र्य मिळतील, महिलांना स्वातंत्र्य मिळेल. जे मनुस्मृतीमध्ये महिलांना घराबाहेर जाण्याची मुभा नव्हती, त्यांना वोट करण्याचा अधिकार नव्हता, तो अधिकार बाबासाहेबांनी दिला. सर्व महिलांनी त्यांचा आदर करायला पाहिजे. जे हाल अपेष्टा सहन केल्या ज्योतिबा फुलेंनी, सावित्रीबाईंनी, त्यांचा आदर करायला पाहिजे. त्याच रूपात त्यांनी आपल्याला सर्वांना मताचा अधिकार दिला. म्हणून मी सर्व जनतेला, जळगाव आणि रावेर मतदारसंघातील जनतेला हात जोडून विनंती करतो, वोटिंग कोणालाही टाका, मतदान कोणालाही करा, पण तुम्ही भरघोसपणे, उत्साहाने, एका सणाप्रमाणे, जसं तुम्ही मंदिरात जाता, पूजा करता उत्साहाने, जसं तुमच्या वाढदिवसाला पूजा करता, तुम्ही बाहेर निघता, किंवा आपला प्रत्येकाच्या महापुरुषाच्या जयंतीला तशी उत्साहाने बाहेर निघता, त्याचप्रमाणे हा पण मताचा एक उत्साह आहे. तुम्हाला तुमच्या मुलाचा स्वातंत्र्याचा, तुम्हाला तुम्ही ज्या गोष्टीसाठी तुम्ही लढता आहे, शिक्षणाच्या दृष्टीसाठी, पाण्यासाठी, ज्या तुमच्या मूलभूत गरजा आहे, त्या गरजा तुमच्या एका मताने पूर्ण होतील. त्या मताचा अधिकार तुम्हाला बाबासाहेबांनी दिलेला आहे. त्या मताचा अधिकार तुम्ही मनपूर्वक उत्साहाने तुम्ही पार पाडावा. कोणी तुम्हाला आमिष दाखव, कोणी रिक्षात नेऊ, कोणी गाडी पाठव, कोणी काही करू, त्या गोष्टी त्यांच्या त्यांच्या आहे प्रत्येक पक्षांच्या, त्याच्याबद्दल आपण बोलू नये. पण तरीसुद्धा तुम्हाला एक मोठा अधिकार दिलेला आहे, जो आपल्या आई बहिणीच्या आबरूसारखा मताचा अधिकार, तो जसा तुम्ही वापराल त्याचप्रमाणे तुमची सुरक्षितता होईल. आणि तुम्ही विचारपूर्वक कोणालाही द्या, असं नाही म्हणत विजय काळे बहुजन समाज पार्टीलाच द्या, पण तुम्ही ज्या संघर्षात आज झुजत आहात, तुम्ही विचारपूर्वक त्याच व्यक्तीला मत द्या की तो तुमची रक्षा करेल, तुमच्यासाठी धावेल, तुमचे प्रश्न मांडेल. जसे मराठाचा प्रश्न आहे आरक्षणाचा तो मांडेल, जसं मुक्ताईनगरचा मंदिराचा प्रश्न मांडेल, जसे धरणं आहेत आपले सर्व ओसाड पडलेले पाण्याचा प्रश्न मांडेल, जो तुमचा राहूर, पहूर, मुक्ताईनगर, जामनेर, आपला मलकापूर MIDC, त्यानंतर हजारो प्रश्न तुमच्या MIDCला जे प्रश्न मांडेल, तिथे पाण्याचा, इलेक्ट्रिकचा बिलचा प्रश्न मांडेल, शिक्षणाचा प्रश्न मांडेल, जो प्रायव्हेटायझेशन होऊन राहिला त्या शिक्षणाचा प्रश्न मांडेल.
दुसरा प्रश्न असा आहे की जे उडानपूल नाही तुमच्या गावामध्ये, तुम्ही ज्या मुक्ताईनगरमध्ये तुमचे माजी खासदार तिथे राहतात, त्या गावाची दशा जी आहे ती दशा बदलवण्याचं काम मी चांगली करेल, ते चांगलं करण्याचं काम मी करेल. ज्या गावात तुमचे मिनिस्टर राहतात त्या गावाची परिस्थिती तुम्ही बघा, त्या गावाचे बाजार तुम्ही बघा, त्या बाजारात जेव्हा लोक जातात त्या चालण्याची जागा नसते, उभा नसते, गाड्या कुठे लावतात. मान्य गिरीश महाजन तुम्ही बघा, तुम्ही आजपर्यंत काहीच केलं नाही असं तुमच्यावर टीका नाही करत, पण तुम्ही स्वतःच्या मनावर विचार करा की तुम्ही काय केलं तुमच्या मतदानासाठी. काहीच नाही केलं. तुम्ही फक्त इकडचे लोक तिकडे चालवले, तिकडचे तिकडे चालवले. या गोष्टी तुम्ही उभा करा आणि जनतेचं काम करा माननीय गिरीश महाजनजी, आणि लोकांना दमदाटी करणं सोडून द्या. मी तुम्हाला सांगतो, आता हे प्रश्न महान आहे. आमचे बंधू बसलेले आहेत, त्यांना प्रचार करताना भयानक त्रास झालेला आहे. जळगावमध्ये आदिवासी शहरात ते फिरलेले आहेत. पुष्कळचे कार्यकर्ते मनुवादी लोक त्यांना त्रास देत, का तुम्ही डिवायडेशन करून राहिले म्हणतात वोटाचे, पण ते कधी लढतील तुम्ही विचार करा. सर्व पक्षांनी, माझ्या माता भगिनींनी, या देशातील सर्व माझ्या रावेर मतदारसंघात एक विचार करा. महाराष्ट्रात ज्या इलेक्शन होऊन राहिले तुम्ही बघा, कोणी 4 जागासाठी युती केलेली आहे, कोणी 11 जागेसाठी युती केलेली आहे, कोणी 9 जागेसाठी युती केलेली आहे, तर कोणी 6 जागेसाठी युती केलेली आहे, कोणी 12 जागेसाठी. काँग्रेस 19 जागेवर लढत आहे. पण बहुजन समाज पार्टी एकच अशी पार्टी आहे, राष्ट्रीय पार्टी, की ती पार्टी सर्व 48 जागावर स्वबळावर स्वबळावर लढत आहे. ही लाचारी पत्करणारी पार्टी नाही आहे. हिचे विचार हे बाबासाहेबांचे विचार आहेत, हिचे विचार माननीय कांशीरामजीचे विचार आहेत. यांचे विचार जे सर्वसामान्य बहुजनांचे विचार आपल्या केंद्रात मांडण्यासाठी आमची पार्टी देशात स्वबळावर लढत आहे. आता जे नाटक करत आहे बाकीचे लोक, आम्ही बहुजनांचे नेता आहे म्हणून आणि युती करण्यासाठी समोर मागे जातात, जेव्हा दुसरे पक्ष त्यांना जागा देण्याचा विचार करतात तर ते 6 जागेवरही युती करत नाही. तर याच्यावरून तुम्ही लक्षात येतं माझे शुद्ध नागरिकांनो की ही जागा हे बहुजनांचे ST OBC STचे फक्त वोट डिवायडेशन करणारी पार्टी आहे. चांगला न्याय देणारी जर कोणती पार्टी असेल ती बहुजन समाज पार्टी आहे. ही पार्टी बाबासाहेबांना जर भारतरत्न पुरस्कार देण्यासाठी जर कोणाने हे केलं असेल तर बहुजन समाज पार्टीच्या न्यायात केलेलं आहे. तुम्ही विचार करा, VP सिंगचं गव्हर्नमेंट होतं, मंडल आयोग लागू झाला होता, त्यावेळेस बहीण मायावतींनी माननीय कांशीराम आम्ही त्यांना पाठिंबा दिला. आम्हाला काहीच नको, मंत्रीपद नको, लालच नको, काहीच नको. आम्ही बाबासाहेब आंबेडकरांना आम्ही भारतरत्न पुरस्कार मागितला. तो पुरस्कार आमच्या बहुजन समाज पार्टीमुळे या देशाला घटना देणाऱ्या घटना बाबासाहेबांना आम्ही प्रदान केला. जर आम्ही असं करू शकतो, बहन मायावती जर राज्यसभेचा महिलांच्या आयोगासाठी राजीनामा देऊ शकते, तर आता इथे झालेले हत्याकांड, मणिपूरचे हत्याकांड, देशात झालेल्या पुष्कळच्या गोष्टी, तर गृहमंत्री का बरं देऊन नाही राजीनामा? का बरं महाराष्ट्राचे लोक राजीनामा देत नाहीत? आता तुम्हाला दिसून राहिले, जरांगे पाटलांच्यावरती आत्मघाती हल्ला झालेला होता. मराठ्यांवरती ते चांगल्या कामासाठी बसले होते, ते शांततेने आरक्षण मागून राहिले होते. पण अरे रावी करणं वाटत असेल देवेंद्र फडणवीस साहेबांना, असं करून जर या महाराष्ट्राची शांतता भंग करत असेल, OBC ST मध्ये शांत बसेल, पण असं कधीच होणार नाही. तुम्ही जेवढं या OBC ST मध्ये दाबणार, तर ते त्याच पद्धतीने तुमच्यावर मताच्या रूपाने बाबासाहेबांनी दिलेले हा मताचा अधिकार आता खरोखर ते तुम्हाला दाखवून देतील रावेर मतदारसंघात आणि जळगाव मतदारसंघामध्ये की खरोखर या मताच्या अधिकारामध्ये पैसा चालत नाही. पैसेवाले पुष्कळ पाहिले, दमदाटी करणारे पुष्कळ पाहिले, सर्व गोष्टी तुम्हाला लक्षात येतील. आम्ही ज्या ज्या ठिकाणी जातो, आम्हाला मी एक मुद्दा तुम्हाला आवर्जून सांगायचा प्रयत्न करतो की ज्या पद्धतीने आम्ही प्रचारात कमी पडलो नाही, आम्ही यंत्रणा पूर्ण केली, आमच्या 10-10, 20-20 गाड्या निघाल्या, पण RTO ऑफिसमध्ये रोखण्यात आलं, तहसील कार्यालयात रोखण्यात आलं. तहसील ऑफिसमध्ये आमच्या पहा CCTV मध्ये आमच्या गाड्या 2-3 दिवस तिथे थांबलेल्या आहेत. ही परमिशन नाही, ती परमिशन नाही. ज्यावेळेस मी त्या ऑफिसमध्ये गेलो, मी प्रचार पाहिलं ते पण प्रचार त्या ऑफिसमध्ये गेलो, त्या देशपांडे साहेबांना विचारलं की साहेब का बरं रोखलेले आहेत? ते म्हणजे दादा तुमची एक परमिशन नाही भोंग्याची. मी म्हटलं ठीक आहे, भोंगे काढून टाका, गाडी फिरू द्या. तर नाही, मी म्हटलं असं काय करून राहिले? नंतर गेलो जोशी साहेबांकडे, म्हटलं तुम्ही या खुर्चीवर बसलेले आहात, असंच करून राहिले का तुम्ही? मी तिथे त्यांच्यावर थोडं गरम झालो, बोललो, तुम्ही ज्या गोष्टीचा तुमच्या खुर्चीचा तुम्ही दुरुपयोग करून राहिले, तुम्ही जर या शासनाची ड्युटी करून राहिले, आमच्या कामामधून, आमच्या घामाच्या पैशामधून, आमच्या गोरगरिबाच्या शेतकऱ्यांच्या पैशामधून तुमचा पगार चालू आहे आणि तुम्ही जर असं रोखून आम्हाला या सत्तेपासून दूर ठेवायचं काम करून राहिलेले आहात, तर हे काम होऊ देणार नाही. मी ज्यावेळेस मीडियाला तिथे जोडायचं काम केलं आणि जोरजोराने बोलायला लागलो, तर त्यांनी मला 5 मिनिटात परमिशन आणून दिली. याचं उदाहरण काय की ज्या गाड्या 2 दिवसापासून तिथे उभ्या तर 5 मिनिटात परमिशन भेटू शकते. अशा माध्यमातून आपल्याला सर्व बहुजनाला, बहुजन पार्टी असो कुठली पार्टी असो, याला रोखण्याचं काम करत आहे.
दोनच पार्टी या देशात चालवायचं काम करतील, एक म्हणजे बीजेपी आणि काँग्रेस. या दोन्ही एकाच बाजूच्या दोन्ही नाण्याच्या दोन बाजू आहेत. एक आहे सापनाथ, एक आहे नागनाथ. या दोन्ही बाजू तुम्हाला आम्हाला आज कुठल्या परिस्थितीत आणून ठेवलेलं आहे बघा. त्या परिस्थितीमुळे आपण आज त्या कुठल्याच आपल्याला आवाज उठल्या करू देत नाही. कधी ते 320चं सिलेंडर म्हणतात, कधी 300 नंतरचं उठतात, पण आवाज उचलत नाही. हजारो प्रश्न केलेले आहेत त्यांनी, पण याच्यावरती ज्या काँग्रेसने आवाज उचलायला पाहिजे ते आवाज उचलत नाही. जर आमच्या ज्या ज्या लोकांनी आवाज उचलायचा प्रयत्न केला तर त्यांच्या मार्फत ईडी सीडीचं बंधन टाकून त्यांना जेलमध्ये टाकण्याचं काम करतात. आणि तुम्ही उदयवंत उदाहरण आहे, ज्यावेळी हेमंत सोरेन साहेबांनी म्हटलं की मी या देशामध्ये जर बाबासाहेबांना जो त्रास झाला तो त्रास मला पण होणार आदिवाशांना, मी आदिवासी असून मी आता याच्यानंतर बौद्ध धर्म स्वीकारेल, या मनुस्मृतीपासून दूर जाईल, पूजा माध्यम सोडून देईल. त्या एका स्टेटमेंटवरती त्या माणसाला तुम्ही जेलमध्ये टाकलेलं आहे. तुम्ही लक्षात ठेवा, बाबासाहेबांचे विचार तुम्ही आम्ही सर्वांनी मनात घेतलेला आहे. बाबासाहेबांचा एकच विचार आहे, शिक्षण. शिक्षण हा मुद्दा घेऊन मी या रावेर मतदारसंघात, जळगाव मतदारसंघात इलेक्शन लढत आहे. शिक्षण हे जसंही मला रावेर मतदारसंघातले माझे मतदाते, माझे मायबाप भरघोस विजयी करून देतील, त्यावेळेस रावेर मतदारसंघातील माझे मतदार जे बंधू आहे, भगिनी आहे, यांच्या मुलाबाळाचं सर्वांचं शिक्षण मी पहिल्या 2 महिन्यातच फ्री करेल. तुम्ही सर्वांनी हायलाईट आणि फोकस करा की शिक्षणाचा मुद्दा मी पहिल्या गोष्टी सगळ्या पूर्ण करेल आणि महिलांना, मुलींना मी शिष्यवृत्ती लागू करेल. तुमचे रोडचे, बाजाराचे जे सगळे प्रॉब्लेम आहे ते सॉल्व्ह करील. पुष्कळच्या गोष्टी मी बोलू शकतो, वेळेचं भान, सर्व गोष्टी आपण बोलू शकतो, मांडू शकतो. माझे बंधूही काही बोलतील त्या मतदारसंघाच्या, त्यांच्या समस्या पुष्कळशा आदिवासी वर्गातल्या ते पण सांगतील. पण मी एक तुम्हाला जाणून आवर्जून हे सांगतो, जर तुम्हाला खरंच खरंच माझ्या मतदार बंधूंनो आणि माझ्या मातांनो, आदिवासीतील, कोळी समाजातील, भंगी, मांग, मातंग, चांभार जे कोण असेल, सर्वांनी तुम्ही एक माझ्या विचार करा. तुम्ही जे आज बाबासाहेबांच्या घटनेच्या हिशोबाने तुम्ही सर्वजण या भारतात राहायचा विचार चांगल्या पद्धतीने करत आहात. माझ्या मुसलमान बंधूंना विचार करा की या सरत काँग्रेस पक्ष जर तुमचा असता, दुसरे पक्ष तुमचे असते, तर एक जरी तिकीट या 48 पैकी मुसलमान बांधवांना दिलं गेलं असतं. पण तसं नाही आहे. ही नाटक करतात सेक्युलर पार्टीचा. बहुजन समाज पार्टी एकमेव पार्टी अशी आहे की उत्तर प्रदेशमध्ये आम्ही 55 तिकीट दिलेले आहे. आम्ही जाहीर करू, माझ्या मुसलमान बंधूंनो, रावेर मतदारसंघात तुम्हाला आम्ही 1-2 तिकीट आमदारकीचे, 3-4 तिकीट जिल्हा परिषदचे बहुजन समाज पार्टीकडून देऊ. आणि माझ्या कोळी बांधवांना तर मी जाहीरच केलेलं आहे की मी 2 तिकीट त्यांना पण जाहीर करीन आणि जिल्हा परिषद त्यांची पण काढून देईल. आदिवासी समाजाला मी सर्वत्र न्याय देईन. आदिवासी समाजापैकी पण त्यांना स्वातंत्र्य देईन, त्यांना पण महिलांमधून तिकीट देऊन त्यांना पण बाहेर काढीन. महिला सक्षम झाली तर घर सक्षम होते. ही उद्दिष्ट आमच्या बहीणजींनी आम्हाला शिकवलेलं आहे. त्याच उद्दिष्टानं आम्ही समोर जाऊ. आणखी यापुढे काही मुद्दे तुमचे जर असेल, मला प्रश्न विचारायचे असेल तर त्या पद्धतीने तुम्ही विचारू शकता, त्याचं उत्तर मी तुम्हाला देईल ज्या ज्या पद्धतीने. आणि माझ्या सर्व वोटर मतदार बंधू आणि भगिनींना मी पुन्हा हात जोडून नम्र विनंती करतो की तुम्ही मतदान कोणालाही करा आणि भरघोस करा आणि मतदानाचा उपयोग ज्या पद्धतीने, नाही तर 5 वर्ष आयुष्याचे निघून जातात माता माझ्या भगिनींनो. आणि यंग जनरेशनचे जे मुलं आहेत, जे 18 वर्षाचे झाले आहेत, त्यांना भारत जर पलटून पाहायचं असेल आणि या जुमलेबाज या खोट्या सरकारापासून त्यांना जर मुक्ती हवी असेल तर विजय काळे बहुजन समाज पार्टी या पक्षाचे उमेदवार 2 नंबरचं बटन दाबून हाती निशाणी समोर तुम्ही बटन दाबा आणि तुमचे जे मनातले विचार आहेत, तुमच्या ज्या दुःख आहेत, त्या वेदना आहेत, ज्या ज्या तुमच्या समस्या आहेत सर्वांच्या, त्या मी मनापासून, मी गरीब घरचा व्यक्ती आणि मी या सर्वपासून मला माहिती आहे की मी या सर्व तुमच्या ज्या वेदना, माझ्यावरही वेदना आहेत, मलाही मुलं बाळं आहेत, मलाही मिसेस आहे. ज्या व्यक्तीला मुलं बाळं नाही, मिसेस नाही, तो या देशाची व्यथा समजू शकणार नाही. त्याला घर कसं चालवावं लागेल, त्याला सिलेंडरची किंमत त्याला माहिती नाही, त्याला इलेक्ट्रिक बिल कसं भरावं माहीत नाही, त्याला लेकराची फीस कशी भरावं हे माहिती नाही, त्या व्यक्तीला काहीच माहिती नाही. तो व्यक्ती काय या देशात करा. मी तुमचा रक्ताचा, नाताचा, भावासारखा म्हणा, एक तुमच्यातला सर्वसामान्य गरीब व्यक्ती, गरीब व्यक्ती इलेक्शन कसं लढतो मी तुम्हाला दाखवून दिलेला आहे. तुम्ही जर विचार केला तर एक गरीब व्यक्ती खासदार होऊ शकतो आणि तुमचे विचार मी त्या संसदेत लढू शकतो. तुम्ही मराठा बांधवांना आरक्षण देऊ शकतो, तुमच्या शाळेचे प्रश्न मांडू शकतो, तुमच्या पाण्याचे प्रश्न मी जोमाने तुमच्यापर्यंत पाणी पोचवील. जर या जिल्ह्यामध्ये जे घरं पाडले लोकांचे भुसावळमध्ये, ते पुन्हा त्यांच्या घरपट्ट्या बहाल करील. तुम्ही विचार नाही करू शकत, ज्या अतिक्रमणमध्ये लोक बसतात त्या अतिक्रमणाच्या बाजूला जी जागा असते त्या जागेमध्ये त्या गरीब लोक जे बसतात त्यांना गाळे निर्माण करून त्यांना स्वतःच्या भाड्यापट्टीवर ते गाळे देईल. कृषी उत्पन्न बाजार समित्या बोदवडच्या असो, मुक्ताईनगरच्या असो किंवा जामनेरच्या असो किंवा पहूरच्या असो, या डेव्हलप करील आणि तिथे पण गाळे काढील आणि बेरोजगारांना बेरोजगारी दूर करील. ही बेरोजगारी मी कुठल्या पद्धतीने, कुठल्या ना कुठल्या पद्धतीने दूर करील. माझ्या सर्व मतदार बंधूंनो, तुम्ही विचार करा. विजय रामकृष्ण काळे या एका सर्वसामान्य घरातल्या व्यक्तीचा मी एवढंच बोलतो आणि माझं पुढचं माझ्या बंधूंना, जळगाव मतदारसंघातले विलास भाऊ तायडे हे पण उभे आहेत, माझे बंधू आहे मोठे, ते यापुढे बोलतील.